आपण साहित्य बघूया. छोले आपल्याला करायचे आहेत. तर हे काबुली चणे आहेत छोले, हे रात्रभर भिजत घातले होते, पाव किलो आहेत हे आणि चांगले निवडून वगैरे धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यासाठी लागणार आहे एक मोठा कांदा घेतला आहे, तो बारीक चिरलेला आहे. त्याच्यानंतर हे 2 टोमॅटो आहेत, हे बारीक चिरलेले आहेत. त्याच्यानंतर लागणार आहे आलं लसूण पेस्ट आणि हिंग लागणार आहे थोडासा, थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर, ही काश्मीरी मिरची पावडर आहे. आणि फोडणीसाठी फक्त एक चक्रीफूल आहे आणि एक तेजपत्ता आहे, बाकी काहीही नाही आहे. मीठ आहे आणि तेल आहे. हे छोले आपल्याला कुकरमध्ये करायचे आहे म्हणून मी हा कुकर तापत ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तेल घालूया, साधारण 2 चमचे तरी तेल लागेल. तेल तापल्यानंतर फक्त आपल्याला हे एक चक्रीफूल टाकायचं आहे आणि एक हे तमालपत्राचं पान घालायचं आहे, बाकी काहीही घालायचं नाही फोडणीला. आणि हे छान झालं, हे फोडणी झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत कांदा. ह्याच्यात जास्त वाटण वगैरे काही नाही आहे. कांदा चांगला थोडा परतल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये आपण आलं लसूण घालणार आहोत. कांदा झालेला आहे, तर मी याच्यामध्ये जवळजवळ 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे.
कुकरमध्ये वेळ लागत नाही याला, पटपट. याच्यानंतर लगेचच आपण टोमॅटो घालूया. थोडंसं टोमॅटो परतल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये आपण थोडासा हिंग घालू. त्याच्यानंतर थोडीशी अगदी हळद, जास्त नाही घालायची. आणि ही मिरची पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ती घालूया. ती काही जास्त तिखट नाही आहे, त्याने रंग छान येतो. हे चांगलं परतून घ्यायचं जरा. आता हे परतून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये हे छोले घालूया भिजवलेले. हे कच्चेच आहेत, उकडलेले वगैरे नाहीये. कुकरमध्ये छान शिजतील ते. आणि मीठ घालूया. आणि चांगलं परतून घेऊया सगळं, एकदा मिक्स करून घेऊ. हे परतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. थोडं जास्त घालायचं म्हणजे कारण शिजायला जरा जास्त शिट्ट्या घ्यायला लागतात.
आता शिट्टी होईपर्यंत थांबूया.
छोले आपले तयार असतील कारण कुकर थंड झालेला आहे. तुमच्या छोले च्या कुठल्या क्वालिटीचे आहेत ह्याच्यावर देखील तुम्ही किती शिट्या घेतल्या तर ते व्यवस्थित शिजतील ह्याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे तुम्ही पूर्ण मऊ होईपर्यंत हे छोले शिजवायचे आहेत. तर आम्ही जवळपास 6 शिट्ट्या घेतल्या होत्या या कुकरमध्ये. आणि आता पाहूया आपल्या छोले. पहा, एकदम मस्त कलर आलेला आहे, एकदम लाल भडक आपल्या काश्मीरी मिरची पावडरचा. आणि यामध्ये फक्त चक्रीफूल आणि एक तमालपत्र, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर एवढंच आहे, तरी सुद्धा इतका सुगंध सुटलेला आहे हा घरभर. असे झटपट छोले तुम्ही करू शकता कुकरमध्ये, खूप मसाल्याची गरज नाहीये आपल्याला. आणि हे मात्र मऊ शिजेपर्यंत तुम्हाला शिट्ट्या घ्याव्या लागतील. तर आता आपण हे सर्व करूया.
कुकरमध्ये होणारे झटपट छोले आज आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा. स्पाइस स्टोरी अँड सोलतर्फे ज्या आम्ही रेसिपीज तुम्हाला नेहमी दाखवतो त्याच प्रकारची ही रेसिपी आहे. म्हणजे घरच्या अवेलेबल असलेल्या कमीत कमी सामानामध्ये परंतु तेवढेच छान असे हे छोले तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला जरूर कळवा. आमचं channel spice story and soul जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा अशा छान छान रेसिपीजसाठी स्पाइस स्टोरी अँड सोल.